विधानसभा निवडणुकीकरता बुधवारी सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात सर्वच ठिकाणी चुरशीनं मतदान झालं. दरम्यान अकलूज इथं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सपत्नीक आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तम जानकर हे मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा दावा केला. राज्यात सुद्धा महाविकास आघाडीचीच सत्ता येईल असा विश्वास त्यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केला.
तर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक हक्काचं मत द्यायचं आणि आपल्या इच्छेचा उमेदवार निवडून द्यायचं, हे जे अधिकार घटनेतनं दिलेला आहे त्याचा पुरेपूर आपण उपयोग केला पाहिजे आणि राष्ट्राच्या निर्माणामध्ये आपला सहभाग नोंदवला पाहिजे. लोकांची प्रतिसाद प्रचंड होता सभेच्या दरम्यान आणि लोकांच्या मनामध्ये हे भ्रष्ट दडपशाहीचं हुकुमशाहीचं सरकार या राज्यातून घालवायचं सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या मनामध्ये आहे, मतदारांच्या मनामध्ये आहे. नक्कीच राष्ट्रवादीचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे आहेत त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी सर्व सर्व उमेदवार निवडून येतील. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की महायुतीची एवढी धडपड चालू आहे. काल आपण बघितलं असेल पैसे वाटप करताना अनेक त्यांचे नेते मंडळी सापडली आणि आज तर त्यांनी कहर केलेला आहे की बूथ कॅप्चर करायचं, म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र राहिलेला नाही, बिहार झालेला आहे. यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. माढा तालुक्यात काही घटना घडल्या उंदरगावला, तसंच माण तालुक्यात सुद्धा आमचे एजंट तिथल्या उमेदवारांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी बूथच्या बाहेर काढले. म्हणजे ही दडपशाही आणि हुकुमशाहीचं राजकारण चाललेलं आहे. आपण जर विकास कामं केली असतील तर त्या विकास कामाच्या जोरावर लोकांच्या समोर गेलं पाहिजे आणि मतं मागितली पाहिजेत आणि लोकांनी स्वयंस्फूर्तीनं त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे.